नजरेच्या कोनात गुलाब पेरून, नजरे काळीज चोरून, ओठ पेरून.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिलाच आहे. प्रिव्ह्यू आवडला असेल लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला Alight motion बनवायचा आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर चला जास्तीचा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, आपण आपल्या Alight motionच्या मेन इंटरफेसवरती आलेला आहोत. तर मित्रांनो, आता आपल्याला आपले BITMARK PRESET ओपन करून घ्यायचे आहे. BITMARK PRESET ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्ही तुमचे जो कुठलेही फोटो असतील ते तुम्ही प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन तुम्ही तुमचे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे मी दाखवतो तुम्हाला. तर तुमचा जो कुठलाही फोटो असेल तुम्ही ॲड करायचा आहे. अशा प्रकारे समोर येऊन जायचं आहे आणि हे हा जो ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुमचा फोटो वाढून घ्यायचा आहे. फोटो वाढल्याच्या नंतर थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुमचा फोटो अशा प्रकारे सेट होऊन जाईल. तर नंतर ह्याच्या ही दोन नंबरच्या बीटवरती येऊन जायचं आहे. आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन तुमचा जो काही दुसरा फोटो असेल तर तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर तीन नंबरच्या बीटवरती जाऊन हा वाढून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर लगेच तुम्हाला तिसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तिसरा फोटो तुम्ही ॲड केल्याच्या नंतर हे पाहू शकता, अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करून तुमच्या फोटोच्या नुसार तुम्ही सेट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर चार नंबरच्या बीटवरती येऊन तुम्हाला तुमचा चार नंबरचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी ॲड करून घेतो. अशा प्रकारे पाच नंबरच्या बीटवरती क्लिक करून तुमचा फोटो अशा प्रकारे वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून तीन डॉटवरती जाऊन तुमचा फोटो फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता चार नंबरचा फोटो सेट झाल्याच्या नंतर आपल्याला पाच नंबरचा फोटो सेट करायचा आहे.
तर तुमचा जो कुठलाही पाच नंबरचा फोटो असेल तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. या प्रकारे वाढून घ्यायचे आहे. आणि हा जो काही फोटो आहे ह्या तीन डॉटवरती जाऊन फिल कंपोजिशन एरिया सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे झाल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करून डबल मीडियामध्ये जाऊन जो कोणताही तुमचा पुढचा फोटो असेल तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर हा पण वाढवून घ्यायचा आहे पुढच्या बीटपर्यंत. तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून फोटो असा मधोमध सेट करून घ्यायचा आहे. तर त्याच्या पुढच्या बीटवरती येऊन तुम्हाला तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. समोर जो काय फोटो असेल तो ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड झाल्याच्या नंतर पुढच्या बीटवरती येऊन ह्यावरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर समोरचा एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. हा वाला देतो. ह्या प्रकारे हे करून तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचा आहे. तर लास्ट बीटवरती येऊन तुम्हाला जो कोणता आहे तुमचा लास्ट फोटो असेल तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. अशा वाढवून तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला याच्या व्हिडिओच्या एकदा समोर सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर हे जे काही तुम्हाला चार खाली खाली जे पांढरे तुम्हाला चार पडदे दिसत आहेत ह्यांना एक करून वरी घेऊन जायचं अशा प्रकारे. तर एक, हा एक, दोन, हा एक, तीन, हे बघू शकता अशा प्रकारे वरून खेचून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वरी आल्याच्या नंतर तुमचा जो काय अशा प्रकारे हे जो आहे तो क्लिअर अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन तुम्हाला आता प्लसवरती क्लिक करून तुम्हाला जो काय मी मटेरियल दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. मटेरियलमध्ये आल्यानंतर तुम्हाला मी जो काही ओव्हरले व्हिडिओ दिला आहे अशा प्रकारे ओव्हरलेचा व्हिडिओ मी दिलेला आहे, हा तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ह्या व्हिडिओवरती क्लिक करून हे इथं खाली ब्लेंडिंगवरती क्लिक करून तुम्हाला लाईटनवरती येऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे दिसून जाईल. आता हे पाहू शकता तुम्हाला अशा प्रकारे हा असं दिसून जाईल. प्लसवरती क्लिक करून एक कुठलाही शेप इन्सर्ट करून घ्यायचा आहे आणि ह्याची जी काही ड्युरेशन आहे ती फुल करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला कलर अँड फील्डमध्ये जाऊन हे जो काही ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून हे जो ब्लॅक कलर खाली आणि व्हाईट कलर असा वरी घेऊन अशा प्रकारे हे सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झाल्याच्या नंतर व्हाईटवर ह्या व्हाईटवरती क्लिक करून ट्रान्सफर करून घ्यायचा आहे व्हाईट कलर आणि असं राईट करून घ्यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. आणि ही जे काही पी एन जी क्रिएट केलेली आहे हे खाली खालचे सेट करून घ्यायचे आहे. आणि हे जे आहे हे तो एकदम लास्टपर्यंत सेट करून घ्यायचे आहे आपल्याला.
अशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ क्लिअर असा दिसून जाईल. अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. सेट झाल्याच्या नंतर सेट झाल्याच्या नंतर इथ इथपर्यंत येऊन हा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन मी जो का तुम्हाला पी एन जी दिलेला आहे हा हा तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे खाली सेट करून घ्यायचा आहे. तुमच्या हिशोबाने करू शकता. आणि हे जो काय आहे शेवटपर्यंत वाढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दिसून जाईल. अशा प्रकारे झाल्याच्या नंतर अजून मी एक तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, हे पाहू शकता. हा हा वाला ॲड करून घ्यायचा आहे ओव्हरले व्हिडिओ आणि हा तुमचा शेवट शेवटपर्यंत असेल इथपर्यंत पंचवीस पॉईंट चौदापर्यंत येऊन हा जो आहे इथून कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आत्ताच्या ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करून तीन डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करून ब्लेंडिंगवरती जाऊन तुम्हाला लाईटनवरती जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर जो काही तुमचा असा आहे तो तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. हे पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो आता आपल्याला फोटोला इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर तुम्हाला shake effect preset ओपन करून घ्यायचे आहे. तर मी दाखवतो shake effect प्रीसेटमध्ये आल्याच्या नंतर हा जो काय पहिल्या नंबरचा फोटोला इफेक्ट आहे हा फोटोवरती क्लिक करून खाली इफेक्ट्समध्ये जाऊन तीन डॉटवरती जाऊन तुम्हाला कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट झाल्याच्या नंतर आपल्या जो काही व्हिडिओ चालू आहे त्यावरती येऊन पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे हा जो काय अशा प्रकारे अशा प्रकारे पेस्ट होऊन जाईल. तर मित्रांनो बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन <clears throat> दोन नंबरला जे काही दोन नंबरला जे काही इफेक्ट असेल इफेक्टवरती जाऊन तीन डॉटवरती जाऊन कॉपी करून आपल्या दोन नंबरच्या फोटोला हे करून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायचं आहे. तर दोन नंबरच्या फोटोवरती येऊन मी पेस्ट करून घेतो. अशा प्रकारे बॅक येऊन जायचे आहे. तीन नंबरच्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तीन नंबरचा फोटो कॉपी करून इफेक्ट कॉपी करून घेतल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओवरती येऊन व्हिडिओवरती येऊन तीन नंबरच्या फोटोला तीन नंबरच्या फोटोला आपला पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दिसून जाईल. आता चार नंबरच्या फोटोला इफेक्ट द्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये जाऊन चार नंबरचा जो काही फोटो असेल, एक दोन तीन चार नंबरचा जो काही फोटो आहे ह्या इफेक्टवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन चार नंबरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. चार नंबरच्या फोटोला एक दोन तीन चार हा ह्या फोटोला पेस्ट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो आता पाचव्या नंबरचा फोटो पाचव्या नंबरच्या फोटोला तुम्हाला जो काही इफेक्ट आहे तो तुम्ही कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्टवरती जाऊन कॉपी करून कॉपी झाल्याच्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये येऊन तुम्हाला इथे पेस्ट करायचा आहे. या फोटोला येऊन पेस्ट करून घ्यायचा आहे पाच नंबरच्या. जो काय इफेक्ट असेल तो तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. जो फोटो तुमचा असा नीट सेट करून घेऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारे झाल्याच्यानंतर सहा नंबरच्या फोटोवरती येऊन आता नीट पहा शक आता नीट पहा मित्रांनो, थोडा इफेक्टमध्ये हे आहे, इथं फक्त आता दोन इफेक्ट आहेत. सहा नंबरचा जे फोटो आहे ह्यावरती इफेक्ट इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर तुम्हाला बॅक येऊन जायचे. आपल्या व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला आल्याच्या नंतर हा इथे झालेला आहे. तर ह्या फोटोला एक सेट करून हा एक सहा नंबरच्या फोटोला पेस्ट करून तुम्हाला सात नंबरचा सोडून आठव्या नंबरच्या फोटोला एक पेस्ट करायचा आहे, हाच इफेक्ट. हां, तर बॅक येऊन जायचं आहे आणि जो काही आपला लास्टचा उरलेला इफेक्ट आहे तो तुम्ही कॉपी करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर आपले जो काही फोटो दोन दोन फोटोला इफेक्ट राहिलेला आहे त्या फोटोला तुम्ही इफेक्ट देऊन द्यायचा आहे अशा प्रकारे. तर आपले राहिलेले हे एक फोटो आहे हा वाला, ह्या एक फोटोला मी हे इफेक्ट देऊन देतो. पेस्ट केल्याच्या नंतर एकदम लास्टचा जो फोटो आहे त्याला पण हाच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले सर्व इफेक्ट पेस्ट करून झाल्याच्या नंतर आजचा असा व्हिडिओ असा क्रिएट झालेला आहे. ह्या पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला एकदा प्ले करून दाखवतो.
नजरेच्या जादून.
तर मित्रांनो एक सांगायचं राहिलं मित्रांनो, आज ही जो काही तुम्ही ओव्हरली व्हिडिओ ॲड केलेला आहे ह्यावरती क्लिक करून तुम्ही ह्याचे जो सॉन्ग आहे तो तुम्ही म्यूट करून घ्यायचा आहे. झिरोवरती क्लिक करून म्यूट झाल्याच्या नंतर आता जो काही हा तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो तुम्ही वरी एक्सपोर्टवरती ह्या एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओ टेन एटी पिक्सलमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. इम्पोर्ट झाल्याच्या नंतर हा जो काही स्टेटस असेल ते तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल.